नमस्कार मंडळी, माझं नाव प्रचिती चांदणे. एक क्षण विलक्षण ह्या ऑडिशनसाठी आम्ही वर्धेवरनं आला आहे आणि मी पूर्ण माझी टीम घेऊन आली आहे. इथे जेव्हा आली मी तर मला खूप छान वाटलं. इथले सर्स मॅम खूप छान असे सांगत होते की तुम्ही असं करा, आम्हाला म्हणजे छान सांगत होते तुम्ही करू शकता. आणि मला पण खूप छान वाटलं इथे ऑडिशन्स देऊन. ऑडिशन दिल्यावर सर माझ्याशी बोलले, तू छान करते आहे, तुला हा हा रोल देतो आम्ही, तू ट्राय कर, प्रॅक्टिस कर. तर सर तुम्ही आम्हाला असे चान्स देताय, तुमच्याचमुळे आम्ही आहो. Thank you.
प्रतिभा फाउंडेशन सेवाभावी संस्था, इनरव्हील क्लब ऑफ यवतमाळ ज्वेल्स यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारत मातेचे थोर सुपुत्र, भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त विदर्भाच्या मातीत त्रिदेव फिल्म प्रस्तुत के संतोष कुमार लिखित व दिग्दर्शित एक क्षण विलक्षण मराठी चित्रपटांसाठी यवतमाळ येथे ऑडिशन घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एक क्षण विलक्षण या चित्रपटाचे दिग्दर्शक लेखक के संतोष कुमार, भाजपाचे धडाडीचे कार्यकर्ते राजेंद्र डांगे, अमरावती दर्शनचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विजय बुंदेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त बापूराव रंगारी, मानवा अधिकार संरक्षण समितीच्या महाराष्ट्र उपसचिव सरला इंगळे, अभिनेत्री समाजसेविका अभिनेत्री समाजसेविका प्रतिभा पवार, मानव अधिकार संरक्षण समितीच्या नेर तालुकाध्यक्ष वीणा खोडवे, कलावंत नीतू गट्टेलवार, अणे महाविद्यालयाच्या माजी प्राचार्य सुधा खडके, दिलीप इंगळे, शक शॉर्ट फिल्मचे कलावंत सचिन शेळके, दिनकर माणिकराव ढोरे, दिलीप भवते, हर्षद वीरकर हे मान्यवर मंचावर होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थित राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन, माल्य अर्पण व दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात के संतोष कुमार असे म्हणाले की, दसऱ्याच्या मुहूर्तावर नारळ फोडून शूटिंगला सुरुवात करण्यात येणार आहे. विदर्भातील कलावंतांना संधी मिळावी याकरिता एक क्षण विलक्षण या मराठी चित्रपटातून नवोदित कलावंताची वर्णी लागली आहे. व्यावसायिक रंगभूमीत सिनेसृष्टी विदर्भाच्या बाबतीत नेहमीच उदासीन राहिली आहे. अशा प्रसंगी विदर्भाच्या मातीत एक क्षण विलक्षण या चित्रपटाची निर्मिती होणे म्हणजे नवोदित कलावंतांना प्रेरणा व आत्मविश्वास वाढवणारी ठरणार आहे, असंही ते म्हणाले. ऑडिशनसाठी विदर्भातून अनेक कलावंतांनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फिल्मचे कार्यकारी निर्माता नवनाथ दरोई, प्रास्ताविक वीणा खोडवे तर आभार प्रदर्शन सचिव शेळके यांनी केले. यावेळी यवतमाळ व नेर येथील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या वेळेला हा चित्रपट पडद्यावर येईल त्यावेळेला लोक आश्चर्याने चकित होतील की बा विदर्भामध्ये एवढा चांगला चित्रपट कसा काय निर्माण होऊ शकतो.
Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.